नमस्कार. अत्यंत महत्त्वाची बातमी सध्या समोर आलेली आहे. IPLच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे IPL काही काळासाठी स्थगित करण्यात आलेला आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये चाललेलं युद्ध यावर संपूर्ण गोष्टी लक्षात घेऊन IPL काही काळासाठी स्थगित करण्यात आलेला आहे. आता तो काळ अजून सांगितलेला नाही आहे, अजून स्पष्ट झालेला नाही आहे किती मॅचेस स्थगित झालेले आहे, पुढे मॅच होणार आहे की नाही यावर सुद्धा अजून कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. परंतु सध्या जी बातमी समोर येते ती म्हणजे IPL काही काळासाठी स्थगित करण्यात आलेला आहे. आता या संदर्भात भरपूर गोष्टी समोर येत आहे. राजीव शुक्ला म्हणजे जे उपाध्यक्ष आहेत, BCCIचे जे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली होती. त्यांनी काही मुद्दे मांडले आहेत, त्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर आपल्याला माहीतच आहे की भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध चालू आहे आणि त्यामुळेच विविध गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहे. आणि याच गोष्टींमुळे याचा संपूर्ण अभ्यास केल्यानंतर BCCI आणि सरकारने हा निर्णय घेतला आहे की IPL काही काळासाठी स्थगित करायचे आहे. आता यावर राजीव शुक्ला बोलताना म्हणाले की हा निर्णय BCCIचा आहे, नक्कीच सरकारसोबत चर्चा करूनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुढे ते म्हणाले, देशात युद्ध सुरू असताना देशात क्रिकेट मॅचेस होणं योग्य नाही. दुसरे बोर्ड जे आहेत ते सुद्धा आपल्याला सहकार्य करतील. आता राजीव शुक्ला यांना काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न सुद्धा विचारण्यात आलेले आहेत, ते म्हणजे विदेशी खेळाडूबाबत. आता युद्ध सुरू आहे, मॅचेस स्थगित झालेले आहेत, तर विदेशी खेळाडूंनी इथे थांबायचं आहे की नाही हा सुद्धा त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता. तर त्यावर ते म्हणाले होते की हा प्रश्न किंवा हे जे संपूर्ण गोष्टी आहे हे संपूर्ण वैयक्तिक खेळाडूवर व तसेच IPL team ज्यांची आहे त्यांच्यावर आहे. हे अत्यंत महत्त्वाचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर पुढे त्यांना हा सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता की भारताचं जर टूर आहे पुढे आपण जर पाहिलं तर पहिला इंग्लंडसोबत आहे आणि त्यानंतर बहुतेक बांगलादेशसोबत मॅचेस आहेत, तर यामध्ये सुद्धा काही नियोजनमध्ये बदल झालेला आहेत का? तर त्यावर ते म्हणाले की आता सध्या यावर काहीही चर्चा झालेली नाहीये आणि नक्कीच सर्व जे बोर्ड आहेत ते सहकार्य करतील, त्यामुळे हा मोठा प्रश्न नाहीये. आता IPL काही काळासाठी स्थगित असल्यामुळे उरलेल्या ज्या उर्वरित मॅचेस आहेत आणि नंतर प्ले ऑफच्या पण मॅचेस आहेत, तर त्या होणार की नाही यावर सुद्धा सध्या प्रश्नचिन्ह उभं आहे. आता यावर आपल्याला बघावं लागेल की या मॅचेस जर होणार असेल तर त्या कुठे होणार आणि त्या कधी होणार. आता भरपूर बातम्या समोर येत आहे, माहिती समोर येते, नक्कीच त्यावर पुष्टी कोणतीच झालेली नाहीये. अशी सुद्धा बातमी येते की सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या दरम्यान उर्वरित मॅचेस होणार, IPLच्या मॅचेसच्या सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या दरम्यान सुद्धा होऊ शकतात, अशी सुद्धा बातमी येते, परंतु या बातमीची पुष्टी नाहीये. आपण पाहिलं काल झालेली दिल्ली आणि पंजाबची मॅच, धर्मशालामध्ये मॅच झाली होती. जवळपास 25 ते 30 हजार प्रेक्षक बसण्याची व्यवस्था तिथे आहे आणि त्यापैकी 80 ते 85% प्रेक्षक तिथे आले होते आणि ती मॅच अर्धीसुद्धा झालेली नव्हती तेव्हा ती स्थगित करण्यात आली.
त्याचं कारण म्हणजे भारत पाकिस्तान युद्ध. ती स्थगित करून सर्व प्रेक्षक हे सुखरूप बाहेर काढण्यात आले आणि त्यानंतर ते स्पष्ट करण्यात आले की यामुळे आपण ही मॅच थांबवतोय. तिथे मॅच सुरू असताना पंजाबची पहिली बॅटिंग होती आणि जवळपास एक 10 ओव्हरपर्यंत, 10 ते 15 ओव्हरच्या दरम्यान तिथे ओव्हर झाल्या होत्या. सुरुवातीला तर पावसामुळे ही मॅच पुढे ढकलण्यात आली होती, म्हणजे भरपूर वेळ गेला होता आणि त्यानंतर लाईट्स बंद होणे, विविध गोष्टी तिथे घडल्या, धर्मशाळामध्ये विविध गोष्टी घडल्या आणि त्यानंतर मॅचला स्थगिती देण्यात आली. अत्यंत व्यवस्थितपणे तिथे आलेल्या टीम्स म्हणा, तिथे आलेले प्रेक्षक म्हणा, संपूर्ण व्यवस्थितपणे त्या मैदानामधून आपल्याला बाहेर काढण्यात यश आलं. विविध गोष्टीचा धोका असल्याची बातमी समोर आली. आपण न्यूजवर सध्या सुद्धा बघतोय, भारत आणि पाकिस्तानच्या युद्धाचे भरपूर गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहे आणि त्यामुळे अत्यंत व्यवस्थित हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि त्यानंतरच घोषणा करण्यात आली की IPL काही काळासाठी स्थगित करीत आहोत. तर नक्कीच हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. भारत आणि पाकिस्तान युद्ध चालू असताना क्रिकेट मॅच राहणं किंवा खेळणं हे अत्यंत अयोग्य राहील आणि त्यामुळेच IPL हे काही काळासाठी स्थगित करण्यात आलेलं आहे. आता पुढे मॅचेस होणार आहे उर्वरित की नाही हा भाग वेगळा आहे आणि ते महत्त्वाचं सुद्धा तेवढ्या प्रमाणात सध्या तरी नाही आहे, हे अत्यंत महत्त्वाचं. बाकी याविषयी तुम्हाला काय वाटतं, ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.